नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. खूप रंजक असा प्रोमो आहे. अर्जुन आणि चैतन्य इथे बोलत असतात. मग कुसुमताईचा संदेश आलेला असतो की चैतन्याला त्या दोघांना इन्व्हाइट केलेलं असतं की मका मकर संक्रांतीनिमित्त त्यांच्या तिथे काही कॉम्पिटिशन ठेवलेले असतात. मग त्यात यंग कपल कंटेस्टंट आणि कॉम्पिटिशन असतं, त्यात पार्टिसिपेट करायचं असतं. तिने अर्जुनला निमंत्रण दिलेलं असतं. हे चैतन्यसमोर पाठवलेली असते. चैतन्य हेच अर्जुनला सांगत असतं, अरे अर्जुन थांब ना, तुला ना कुसुमताईंचा निरोप आलेला आहे, त्या तुला ना त्यांच्या तिकडे संक्रांतनिमित्त यंग कंटेस्टंट कॉम्पिटिशन आहे आणि तुला बोलवलं आहे त्यांनी. मग अर्जुन खूप खुश होतो. अर्जुन म्हणत असतो, अरे वा, कुसुमताईंना माहीत आहे माझं आणि सायलीचं खूप मनापासून प्रेम आहे, म्हणून तर ते आम्हाला यंग कपल असे म्हणाल्या, तसं अर्जुनचं म्हणणं असतं. मग इकडे चैतन्यसुद्धा, बघ बाबा, त्या तर संदेश दिले आल्या आहेत आणि मी तुला ते सांगितलं आहे. आणि इकडे कुसुम सायलीलासुद्धा हे सांगत असते की अगं मी बोलवले बरं का त्यांना. मग सायली कन्फ्यूज होते, कोण गं? अरे त्यांना गं, तुमच्या ह्यांना बोलवले मी मकर संक्रांतनिमित्त, आपल्याकडे आहे ना यंग कपल कॉम कॉम्पिटिशन, मग त्यात तुम्ही दोघी सहभागी व्हा हां, असं ती म्हणत असते. आणि सायली तर इकडे स्वप्नात पाहत असते की आम्ही जिंकणार आहोत. मग कुसुम, अगं वा किती छान लाजलीस गं सायली, अशीच राहा बरं का खुश तू, असं कुसुम सायलीला सांगत असते. मग इकडे इकडे एक पूर्णा आजीला तर चक्कर आलेली असते. पूर्णा आजीला कसं तरीच व्हाय होत असताना अर्जुन आणि चैतन्य इकडे छान ब्लॅक कपडे घालून सायलीकडे जात असतात. पूर्णा आजीने बहुतेक मुद्दाम नाटक केलं असावं, पण इकडे अर्जुनला मात्र सायलीची ओढ लागलेली असते, त्याला जायचं असतं तिकडं. मग अर्जुनला आता पूर्णा आजी रोखू रोखू शकेल का की अर्जुन जाईल, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग एपिसोड पाहायला विसरू नका. इकडे आता कॉम्पिटिशन चालू चालू झालेलं असतं. सायलीसुद्धा छान का काळ्या कलरचे कपडे घालून आलेली असते. मग अर्जुनसुद्धा तिकडे तयार झालेला असतो, पण पूर्ण आजीला चक्कर आल्यामुळे अर्जुन तिथेच थांबलेला असतो. अर्जुन काही गप्प बसत नाही, मी मात्र जाणार आहे सायलीकडे आणि आम्ही हा यंग कपल कॉन्टेस्ट कॉम्पिटिशन आम्ही जिंकणार आहोत, असं अर्जुन म्हणत असतो. तो चैतन्याला म्हणतो, चैतन्य तू बघ हा इथला वातावरण, मी जाऊन येतो. आता येणाऱ्या भागात खूप रंजक ठरणार आहे, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन अपडेट्स येत राहतील तुमच्यासाठी.